कुंभोज जिल्हा परिषद शाळा अंतर्गत क्रीडा स्पर्धा संपन्न. हातकणंगले तालुका केंद्र कुंभोज जिल्हा परिषद शाळा अंतर्गत क्रीडा स्पर्धा कार्यक्रम इयत्ता तिसरी ते सातवी लहान मोठा गट अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल्या. कार्यक्रमाचं नियोजन विद्यामंदिर नानिवळे खोची येथे केले होतं. स्पर्धेमध्ये विद्यामंदिर नानिवळे खोची, खोची, कुंभोज, बाहुबली, बुवाचे वठार, शिवापूर, हिंगणगाव, नरंदे इत्यादी जिल्हा परिषद शाळांचा समावेश होता. स्पर्धेमध्ये खो खो, कबड्डी, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, धावणे इत्यादी खेळांचे प्रकार पाहावयास मिळाले. इयत्ता तिसरी ते सातवी लहान मोठ्या मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ केला. समावेश झालेल्या शाळांचे सर्व शिक्षक शिक्षिका तसेच विद्यामंदिर नानिवळे खोची शाळेचे मुख्याध्यापक श्री बी के पाटील सर तसेच इतर सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विष्णू पाटील व इतर पदाधिकारी श्री श्रीपती पाटील, सुनील पाटील, सागर बनकर, संतोष खरात, निशा निकाडे, खोची ग्रामपंचायत सदस्य श्री प्रमोद बाबर, राज चव्हाण तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे इतर सर्व सदस्य हजर होते. तसेच शाळेचे माजी विद्यार्थी, ग्रामस्थ यांचे देखील चांगले सहकार्य लाभले.